नमस्कार, माझ्या स्वयंपाकघरात तुमचं खूप खूप स्वागत. मी आज तुम्हाला नवरात्रीच्या उपवासासाठी साबुदाणा खिचडी एकदम सोप्या पद्धतीने कशी करायची ते दाखवणार आहे. ही खिचडी बघा एकदम मोत्यासारखी मोकळी मोकळी अशी छान तयार झाली आहे. तुम्ही या पद्धतीने खिचडी केली तर परत परत कराल, इतकी छान खिचडी आपली तयार झालेली आहे. तुम्ही बघा, दिसायलाच किती छान दिसत आहे, चवीला तर सुद्धा किती छान झाली असेल. चला करूया. एक वाटी मी साबुदाणा घेतला, यामध्ये पाणी घालून हलक्या हाताने 2 वेळा हा साबुदाणा आपण धुवून घेणार आहोत. आता यामधलं पाणी काढून घ्यायचं आणि साबुदाणा भिजण्यासाठी थोडं पाणी यामध्ये घालून घेतलं. एक अर्धा इंच यामध्ये मी पाणी ठेवलं आणि 6 ते 7 तास आपण हा साबुदाणा भिजत ठेवणार आहोत. 7 तास झालेले आहेत आणि आपला हा साबुदाणा किती मऊ असा चांगला भिजला आहे. हाताने असा बघा बारीक होत आहे, इतका मऊ असा भिजला आहे. आणि खिचडीकरता एक मोठा बटाटा साल काढून अशा फोडी करून घेतल्या आणि पाण्यामध्ये हा बटाटा मी ठेवून दिला. अर्धी वाटी शेंगदाणे, अर्धी वाटी भाजलेले जाडसर शेंगदाण्याचा कूट, 2 हिरव्या मिरच्या चिरून घेतल्या, चवीप्रमाणे मीठ, 1 चमचा मिरची पावडर. आता हा साबुदाणा आधी आपण चमच्याने असा मोकळा सुट्टा करून घ्यायचा आहे. बघा किती मोकळा सुट्टा आपला हा साबुदाणा भिजलेला आहे. आता हा अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट घातला, मिरची पावडर, चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि हे सगळं आपल्याला चांगलं मिसळून घ्यायचं आहे. तुम्ही तिखट तुमच्या आवडीप्रमाणे, मुलं किती तिखट खातात त्या प्रमाणात घालून घ्यायचं आहे. आणि हे सगळं बघा चांगलं असं मी मिसळून घेतलं. आता गॅसवर कढई ठेवून घेतली, कढई तापली की त्यामध्ये एक पळी तेल घातलं आणि हे अख्खे शेंगदाणे आपण तळून घेणार आहोत. असे अख्खे शेंगदाणे खिचडीमध्ये घातली की आपली खिचडी एकदम खमंग अशी तयार होते. आपले शेंगदाणे बघा खरपूस असे तळलेले आहेत. आता हे शेंगदाणे आपण काढून घेऊ. आता त्याच तेलामध्ये ह्या बटाट्याच्या फोडी आहेत त्या मी घालून घेतल्या आणि ह्या बटाट्याच्या फोडी आपण चांगल्या अशा तेलामध्ये भाजून घ्यायच्या आहेत. बघा लाल होईपर्यंत ह्या बटाट्याच्या फोडी मी भाजून घेतल्या. आता या फोडी मी थोड्याशा बाजूला केल्या आणि चिरलेली हिरवी मिरची यामध्ये घालून घ्यायची आणि ही मिरची पण तेलामध्ये आपल्याला चांगली अशी भाजून घ्यायची आहे. याचा कच्चेपणा जाईपर्यंत ही मिरची मी भाजून घेतली. आणि आता हा साबुदाणा यामध्ये घालून घ्यायचा.
तळलेले शेंगदाणे घातले आणि हा साबुदाणा आपल्याला तळापासून बाजूने चांगला असा हलवून घ्यायचा आहे. कूट, शेंगदाणे, मिरची सगळं एकजीव होईल असं चांगलं बघा मी मिसळून घेतलं. आता यावर ताट झाकून आपण 5 मिनटं चांगली वाफ काढून घ्यायची आहे, म्हणजे आपली खिचडी छान वाफलली जाते. 5 मिनटं झालेली आहेत आणि ही खिचडी परत चांगली तळापासून आपल्याला हलवून घ्यायची आहे. 2 वेळा ताट झाकून अशी मी खिचडी वाफवून घेतली. बघा किती मोकळी मोकळी मोत्यासारखी सुटसुटीत आपली ही खिचडी बघा तयार झाली आहे. आई आजीच्या पद्धतीने, माझ्या पद्धतीने अशी या नवरात्री उपवासासाठी अशी साबुदाणा खिचडी तुम्ही एकदा करून बघा, परत परत कराल, इतकी छान तयार होते आणि लागते सुद्धा. तुम्हाला ही साबुदाणा खिचडी थोडी तरी आवडली असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.